पंचनामे राहिले असतील त्यांचे पंचनामे घेण्यासाठी सूचना केल्या, त्याच्या याद्या मागून घेतल्या आणि याद्या मागून 2 दिवस 3 दिवस त्या याद्यावर कामकाज चाललं आणि आजपासून रात्री ते आजपासून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झाली. मला शेतकरी बांधवांना आवाहन करायचं आहे, या ठिकाणी ज्या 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 कोणाच्या पासबुक दुरुस्त असेल, काय काय जणांचे अकाउंट नंबर चुकलेले आहेत, काही काही जणांचे फार्मर ID चुकलेले आहेत, eKYC चुकलेले आहे, eKYC करणे आहे, त्या ठिकाणी ते लवकरात लवकर करून घेऊन त्या ठिकाणी आपण तलाठी कार्यालयामध्ये सादर करावे. कारण का तर लवकरात लवकर आपल्याला शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळेल असे तलाठी कार्यालयाने आणि तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी दखल घेतलेली आहे. तरी आपण लवकरात लवकर त्या कागदपत्राची पूर्तता करावी आणि लवकरात लवकर आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. मला या तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की या ठिकाणी शिवसेना हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे आणि आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माझ्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहोत. अनेक काय जर संकट आले तरी त्या ठिकाणी शिवसेना धावून जाते आणि तशाच पद्धतीनं या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील शिवसेना 100% माझ्या मायबाप जनतेसाठी 100% धावून जाईल. जय महाराष्ट्र.